of our country. And fifteenth August nineteen forty-seven, we honor the brave freedom fighter who struggled for our Independence Day. Independence Day reminds us of the importance and peace. Let us promise to be good citizen and make our country proud. Proud. Jai Hind.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस दिवशी अलवीरच्या भाषणामध्ये त्यानं सांगितलं की नियतीशी केलेला एक क्रूर करार संपला आणि या देशातून इंग्रजांनी काढता पाय घेतला, तेव्हा आपण आता एक चांगलं नागरिक बनूया असा त्याच्या भाषणाचा एक सार होता. यानंतर आशुतोष संजय खटके, इयत्ता पाचवी. नाव घेतलं की पटकन यायचं पळत.
उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आशुतोष आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आपल्यासाठी एक अभि अभिनंदनाचा आणि भाग्याचा दिवस आहे. एक एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे भाषण समाप्त. जय हिंद.